बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता सध्या आपण निखिल नायकवडी राहणार बावधन यांच्या घरच्या गाईचा खोंड आपण त्यांच्या भाच्याकडे सोडायला चाललोय सातारमध्ये. सातारमध्ये मला वाटतंय कोंडव्यामध्ये चाललोय आणि त्यांच्याकडं शर्यतीची बैल आहेत, आपण पाहणार आहे तिथे गेल्यानंतर. आणि हा बी घरचा खोंड अतिशय चांगला आहे आणि जपलाय त्यांना छान. त्यांच्याकडे बी त्यांच्या आजोबांच्या काळात, त्यांच्या वडिलांच्या काळात अप्रतिम असं संगोपन बैलांचं केलंय त्यांना. आणि मोरकी नाही वासराला, तर ती बाहेर येते काय पाहिलं पाहिजे पहिल्यांदा. मार्गदर्शक आहेत गणेश पिसाळ. लाका लाका लय ती त्याला मोरकीला लावायला पाहिजे कासर बरं का. हो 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 करणारे दिवर आडा दहा मोरकीला गणेश लावा कासर.
हे नाही कुठे जात.
लय दिवसात काढलंय ना बाहेर ती.
नाही, तो तसाच तो तसाच
होय
फक्त उडी घेऊ नको वा.
गाडी मागं गेलं पाहिजे.
हा गा गाडी कशाला डायरेक्ट आर चढल, पुढे वाढा तुम्ही डायरेक्ट.
नाही मारत ती. उडी उडी.
येते डायरेक्ट ती, अरे सवय त्याला तर प्रतिमा असं चढलं ती. आता काय करायचं सांग तू, खाली बांधायचं वर नाही खाली. हो खाली हे अंगला एक आणि ते अंगला एक आहे खाली. लय बी पुढं नाही लय बी मागं नाही. हा तिथं वाहून घ्यायचं नाही तुझ्या पायाकडे घ्या कडेला
थांब थांब थांब, मला जाऊ दे मागे. थांब की तिथं तुला बांध.
कशाला माग हे तर बांधायचं आहे. नको सोडू, एक दुसरा कासरा आणून देतो, तो मोरकीचा तिथं बांध, तो गाळ्याचा मोकळा राहू दे.
हा कासरा घे. अरे अजून एक कासरा लागला असं तिरका बांधाय.
मोरकी नाही एवढी गुणाची ती. ही धर ही धर ही धर, बांधलं नाही त्याला दुसरा कासरा आणून.
हम्म कुठं बिटल हे नाही पळत रे.
बांध की गणेश तिथेच.
नीट दे मला बोल.
नाही घोळत काय नाही करत.
हातले परवा दिवशी बारा आलं ते पोरण
लई ताप द्यायला लागला.
अरे एवढं हिऱ्यासारखं वासरू असताना आमच्या लक्षात नाही आलं. लय वासरू जातो म्हणे, शिपूट गोंडा त्याचं नाक डोळं कान लय पळेल वासरू
वाशाळलेलं
त्यात पावसामुळे वासाळ
बाहेर. वाशाळू दे पण वासराला पल्ला किती इथल्या इथं. बांधाय कशात राहिले.
मी काय म्हणतोय सुचराव, असं एका कडेला बांधता का त्याला?
हा
राहणार नाही.
मधीच बाबा कडेला काय ती पन्नास ग्रॅम बोजे त्याचा, आणि ती उडी घातली तर वर जाईल.
हो. आम्हाला मागत त्यानं
नाही काय करत, एकदा चालू झालं ना की ऑपरेशन गाडीत झालं की त्याचं अवसान कमी होतं. ते राहतंय गपगुमान उंब, आता गार लागते अवतारतंय ती.
काय करताय एक असं लाथानल.
लात नाही मारत.
ते नुसतं मोरकी नाही का नाही त्याच्यावरती पेंड्याचा कचरा मोकळा राहतो.
मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण आता सातारा या ठिकाणी आलोय.
जवळ जवळ घ्यायचं तिकडे वाटत सोपं नाही का? सोडून.
लागेल.
अगं नाही तर सांग.
हो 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 हो
अगं नाही तर सांग.
हो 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 गणेश, अरे चौकाश गणेश हो. अरे हो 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 चालायचं आता वासरू म्हटलं ना, शरीराला आपल्याला अनुभव कमी असं नाही का?
तर
जवळ धर त्याला. हो. अरे थांब, इथे, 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 इथे.
एका पेंडे बांधतात.
एका ह्याच्यावर त्याला हे नाही.
हे काय जेवू नको,
राहायला एखादी.
एका ह्याच्यावर राहील ती दोनशे सवय नाही त्याला अजून.
हाडकू बिडकू नाही, बाकी नाही.
आठ तिथं हे नाही ती आपली. तिथं मी ठोकून ठोकून हा, तिथं आहे. गाडीवाले तुझं आलं आणि ते घेतलं मागलं गाडी.
नाही आता पळत.
नाही पळणार.
बरं आमची येणार नाही.
काय अवघड आहे ते आता.
येताना तुझ्या काय लागलं रे फेस कशाचा?
तो डोक्यावर घेतलं ना, शिंग घासले त्यानं थोडीशी, नाहीतर ती येते जाग्यावर.
हम्म.
त्याला काय अजून टोकत वाळवून
खोंडी काय शिडी
तो शिरले जातो.
घेऊ ना.
ते माझा.
हम्म.
रोमन.
रोमन का
हे धरती नाही गाण्यात होती.
बांधा नीट आता त्याला आहे जोडीला. हो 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 अरे हो अरे हो, इळा ही लागलं कोयता ही अडकी जाईल.
किती का सोडलं मोकळं त्याला?
दोघं आता एका मगाचं म्हणे घालाय वडायचं.
दाती कसा आहे?
आता ते
होय. आता फेरा बिरा टाकला का पळावलाय?
उतारला.
लय खराब झाला. हा, चार गुलाल आहे.
पळावलाय कसं काय? चार गुलाल.
हे धर की आता
आपल्याकडे पळाव किती एवढाच एकच आहे.
एक मेला
कमी आलाय.
होय.
तुम्हाला फोन करणार होतो, तुम्ही काय केलं जायला
आणि एक आज लंपीत तयार आहे.
नाही काय गेलं
जा
त्याला कमी प्रमाणात होता, पण टेज एक दोन तीन टेज आहे त्यामुळं.
ते आपलं बारकं वासरू झालं हो. माझी. तिकडे घ्या की त्याला दावलं.
घ्या जरा मोकळा तिकडे का नाही तिकडे मैदानात फिरवून जरा वावरात.
कुठे नाही
आणू की काय फ्री जागा लागेल. ए, ते काय एकट्याला मला पाडेल की आत्ताच का हे रे.
का त्याच्यात घेतोय सारखा रे?
हा?
सारखा का घेतोय? आवाज घेतोय तुझा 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 घेतोय ह्यो.
ते आता नवीन आला गडी
फोन नको, फोन फोन परत येतो. आपली तर रोजची तिकडची सवय वेगळी आहे.
घ्या की बाहेर तिकडे. मॅक ठोकस पाय
कडी लाव त्याला.
का- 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 ते जात नाही.
कासरा गळ पेंड्याला वासरू गावणार नाही.
गावणार नाही इथं तमाशा होईल सर्व.
आणि इथं कसं
बरं, इथं पूर्णपणे शेवा जाईल, कपड्याची रांगोळी होईल.
हम्म.
कसं आहे तुला?
हा.
कारण आपलं त्याला रोजचं इलाज शिवार माहिती आहे, ते आपलं पळून पळून तिथं पळून माघारी
हम्म.
काहीतरी येईल फाड्या बिड्या म्हणजे बघेल.
नाही बसते काय करायचे घ्या पुढं.
काय करायचे व्हिडिओ करायचे नका पावसाळ्याचं काय करू काय करा त्याला काय करायचं.
हं. बरं असू दे. वावर आहे तिकडे. हे नको पिरली नको घे इकडं आपली गण्या गण्या नको उचापत काहीतरी झाली ही उचापत लय झाली थोडक्या वाचलायस हा?
लहान नळगे.
घ्या आपलं जागेवर घ्या. हे.
काय?
हा चला. हम्म. वासून चांगलं आहे ती पण साध्या गाया चांगले आहे छान एक नंबर. मधली गाय बघ किती जाती म्हणते. हम्म.